नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शिवसेना पक्षाला कोकणात मोठा धक्का बसला असून माजी आमदार राजन साळवी यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला आहे. तसंच ठाकरे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली आहे. सध्या कोकणात ठाकरे गटाकडे केवळ आमदार भास्कर जाधव आणि माजी आमदार वैभव नाईक हेच उरले आहेत. यामुळे उद्धव ठाकरे कोकणातील परिस्थिती हाताळण्यासाठी प्रयत्नशील आहेत. राजन साळवी यांच्यावर एसीबी चौकशीचा दबाव असल्याने त्यांनी अखेर शिंदे गटात प्रवेश केला. आता वैभव नाईक यांच्यावरही एसीबी चौकशीचा ससेमिरा असल्याने त्यांचा पुढचा निर्णय काय असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नुकतीच त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या आहेत. मात्र उद्धव ठाकरेंची भेट घेण्याआधीच त्यांनी ठाकरे गटात राहणार असल्याचे स्पष्ट केले आहे. भरत गोगावले यांनी या संदर्भात मोठा दावा करत सांगितले की ठाकरे गटातील अनेक लोक आमच्या पक्षात येणार आहेत. येत्या आठवड्यात कोकणात मोठा राजकीय फेरबदल पाहायला मिळतील. भरत गोगावले म्हणाले, ठाकरे गटाने जर आधीच लोकप्रतिनिधीची बैठक घेतली असती तर ही वेळ आली नसती. पण आता हे घडवून आणण्याचे काम एकनाथ शिंदे साहेबांनी केले आहे, कारण ते सामान्य जनतेसाठी काम करत आहेत आणि त्यामुळेच लोकांचा त्यांच्यावर विश्वास बसत आहे. अनेक लोक अजूनही संपर्कात आहेत आणि लवकरच मोठ्या संख्येने पक्षात प्रवेश करतील. वैभव नाईक यांच्या भविष्यातील भूमिकेबाबत विचारले असता तर भरत गोगावले म्हणाले, त्यांच्याशी चर्चा सुरू आहे, मात्र सगळ्या गोष्टी उघड करून सांगता येत नाहीत. योग्य वेळी सर्व माहिती दिली जाईल. एसीबी चौकशी म्हणजे कोणी दोषी ठरत नाही. चौकशीला सामोरे गेल्यानंतर ते स्वतः योग्य तो निर्णय घेतील. या सर्व घडामोडींमुळे कोकणातील राजकीय वातावरण तापले असून ठाकरे गटाला मोठ्या आव्हानाचा सामना करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.